नमस्कार मित्रांनो, Ajit Gaikwad 28 चेनलवर आपले स्वागत. महत्त्वाचे प्रश्न. साहित्यातील भारतीय सर्वोच्च पुरस्कार कोणता? पर्याय क्रमांक 1 टिळक पुरस्कार, पर्याय क्रमांक 2 कालिदास पुरस्कार, पर्याय क्रमांक 3 ज्ञानपीठ पुरस्कार, पर्याय क्रमांक 4 बुकर पुरस्कार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न क्रमांक पहिला, जिभेच्या मध्यभागावर कोणत्या स्वादाचे ज्ञान होते? पर्याय क्रमांक 1 गोड, पर्याय क्रमांक 2 आंबट, पर्याय क्रमांक 3 तिखट, पर्याय क्रमांक 4 खारट. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आंबट. प्रश्न क्रमांक दुसरा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? पर्याय क्रमांक 1 यकृत, पर्याय क्रमांक 2 पोटाची, पर्याय क्रमांक 3 हृदय, पर्याय क्रमांक 4 मानेची. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 यकृत. प्रश्न क्रमांक तिसरा, सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? पर्याय क्रमांक 1 5 मिनिट, पर्याय क्रमांक 2 8 मिनिट 16 सेकंद, पर्याय क्रमांक 3 8 मिनिट, पर्याय क्रमांक 4 2 मिनिट. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 8 मिनिट 16 सेकंद. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय बाल दिन केव्हा साजरा करतात? पर्याय क्रमांक 1 10 जून, पर्याय क्रमांक 2 5 जून, पर्याय क्रमांक 3 14 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4 21 मे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 14 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक पाचवा, महात्मा गांधी यांची हत्या केव्हा झाली? पर्याय क्रमांक 1 10 डिसेंबर, पर्याय क्रमांक 2 5 जानेवारी, पर्याय क्रमांक 3 14 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4 30 जानेवारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 30 जानेवारी. प्रश्न क्रमांक सहावा, कोवळ्या गव्हात कोणते जीवनसत्व आढळते? पर्याय क्रमांक 1 ड जीवनसत्व, पर्याय क्रमांक 2 ई जीवनसत्व, पर्याय क्रमांक 3 सी जीवनसत्व, पर्याय क्रमांक 4 अ जीवनसत्व.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ई जीवनसत्व. प्रश्न क्रमांक सातवा, तंबाखूमध्ये कोणते विषारी द्रव्य असते? पर्याय क्रमांक 1 निकोटीन, पर्याय क्रमांक 2 आयोडीन, पर्याय क्रमांक 3 टेनिन, पर्याय क्रमांक 4 लॅक्टोज. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 निकोटीन. प्रश्न क्रमांक आठवा, बंदुका कोणत्या लाकडापासून तयार करतात? पर्याय क्रमांक 1 साग, पर्याय क्रमांक 2 बांबू, पर्याय क्रमांक 3 अक्रोड, पर्याय क्रमांक 4 चंदन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अक्रोडच्या झाडापासून. प्रश्न क्रमांक नववा, घटपर्णी ही वनस्पती कोणत्या राज्यात आढळते? पर्याय क्रमांक 1 असम, पर्याय क्रमांक 2 नागालँड, पर्याय क्रमांक 3 मणिपूर, पर्याय क्रमांक 4 मेघालय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मेघालय. प्रश्न क्रमांक दहावा, मागे उडू शकणारा पक्षी कोणता? पर्याय क्रमांक 1 घुबड, पर्याय क्रमांक 2 शहामृग, पर्याय क्रमांक 3 हमिंगबर्ड, पर्याय क्रमांक 4 कोकिळा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हमिंगबर्ड. प्रश्न क्रमांक 11, जवळचे दिसत नसल्यास कोणत्या भिंगाचा चष्मा वापरतात? पर्याय क्रमांक 1 बहिर्गोल, पर्याय क्रमांक 2 अंतर्वक्र, पर्याय क्रमांक 3 परावर्तित, पर्याय क्रमांक 4 लंबगोल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अंतर्वक्र. प्रश्न क्रमांक 12, गाईला किती जठरे असतात? पर्याय क्रमांक 1 2 जठर, पर्याय क्रमांक 2 1 जठर, पर्याय क्रमांक 3 4 जठर, पर्याय क्रमांक 4 3 जठर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4 जठर. प्रश्न क्रमांक 13, पंख असूनही उडता न येणारा पक्षी कोणता? पर्याय क्रमांक 1 गरुड, पर्याय क्रमांक 2 गिधाड, पर्याय क्रमांक 3 वटवाघूळ, पर्याय क्रमांक 4 शहामृग.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शहामृग. प्रश्न क्रमांक 14, कॉम्प्युटरची किंमत कशावर अवलंबून असते? पर्याय क्रमांक 1, CPU, पर्याय क्रमांक 2, मेमरी, पर्याय क्रमांक 3, डिझाईन, पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मेमरी. प्रश्न क्रमांक 15, हिमनगाचा किती भाग पाण्यावर तरंगतो? पर्याय क्रमांक 1, 1/10 भाग, पर्याय क्रमांक 2, 1/5 भाग, पर्याय क्रमांक 3, 1/3 भाग, पर्याय क्रमांक 4, 1/2 भाग. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1/10 भाग. प्रश्न क्रमांक 16, पर्वत शिखरावर उत्कलन बिंदूवर काय परिणाम होतो? पर्याय क्रमांक 1, जास्त होतो, पर्याय क्रमांक 2, कमी होतो, पर्याय क्रमांक 3, होत नाही, पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्कलन बिंदू कमी होतो. प्रश्न क्रमांक 17, काच ही लोखंडापेक्षा पर्याय निवडा. पर्याय क्रमांक 1, मऊ, पर्याय क्रमांक 2, नाजूक, पर्याय क्रमांक 3, कठीण, पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कठीण. प्रश्न क्रमांक 18, अचूक वेळ मोजण्यासाठी काय वापरतात? पर्याय क्रमांक 1, क्रोनोमीटर, पर्याय क्रमांक 2, मायक्रोमीटर, पर्याय क्रमांक 3, पोनोमीटर, पर्याय क्रमांक 4, सिस्मोग्राफ. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्रोनोमीटर. प्रश्न क्रमांक 19, क्युसेकने कोणती बाब मोजता येते? पर्याय क्रमांक 1, वायुदाब, पर्याय क्रमांक 2, विद्युतभार, पर्याय क्रमांक 3, हवेचा दिशा, पर्याय क्रमांक 4, पाण्याचा प्रवाह.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पाण्याचा प्रवाह. प्रश्न क्रमांक 20, मेट्रॉलॉजी कशाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे? पर्याय क्रमांक 1 वनस्पतीचा, पर्याय क्रमांक 2 गणिताचा, पर्याय क्रमांक 3 हवामानाचा, पर्याय क्रमांक 4 प्राण्यांचा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हवामानाचा. प्रश्न क्रमांक 21, सर्वात मौल्यवान धातू कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 सोने, पर्याय क्रमांक 2 चांदी, पर्याय क्रमांक 3 हिरा, पर्याय क्रमांक 4 प्लॅटिनम. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 प्लॅटिनम. प्रश्न क्रमांक 22, समुद्राची खोली कशाच्या साहाय्याने मोजतात? पर्याय क्रमांक 1 फॅदमीटर, पर्याय क्रमांक 2 सिस्मोग्राफ, पर्याय क्रमांक 3 रिश्टर, पर्याय क्रमांक 4 बॅरोमीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 फॅदममीटर. प्रश्न क्रमांक 23, निसर्गात आढळणारा सर्वात कठीण पदार्थ आहे? पर्याय क्रमांक 1 लोखंड, पर्याय क्रमांक 2 मार्बल, पर्याय क्रमांक 3 हिरा, पर्याय क्रमांक 4 सोने. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हिरा. प्रश्न क्रमांक 24, दुचाकीचा सायकलचा शोध कोणी लावला आहे? पर्याय क्रमांक 1 मॅकमिलन, पर्याय क्रमांक 2 राईट बंधू, पर्याय क्रमांक 3 एडिसन, पर्याय क्रमांक 4 वॉटरमन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मॅकमिलन. प्रश्न क्रमांक 25, जगातील सर्वात लहान राष्ट्र कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 क्युबा, पर्याय क्रमांक 2 पेरू, पर्याय क्रमांक 3 रूस, पर्याय क्रमांक 4 व्हॅटिकन सिटी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 व्हॅटिकन सिटी. मित्रांनो, पुढील प्रश्न तुमच्यासाठी, भारताचे प्रवेशद्वार कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक 1 दिल्ली, पर्याय क्रमांक 2 कोलकाता, पर्याय क्रमांक 3 चेन्नई, पर्याय क्रमांक 4 मुंबई. उत्तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.